आज आपण बनवणार पास्ता. मी खूप दिवसाने रेसिपी टाकते, जरा खूप घाई गडबड झाली होती, थोडंसं पर्सनल रिझन पण होतं, त्याच्यामुळं नाही रेसिपी टाकता आली मला. आज आपण पास्ता बनवणार आहोत. मस्त बाहेर पाऊस पडतोय, तर छान असा रेड चिली सॉस पास्ता बनवणार आहोत. मी पाणी ठेवलंय उकळायला, पाणी छान उकळायला लागलंय. थोडंसं मीठ घालून घेऊया आपण त्याच्यामध्ये. एक चमचाभर मीठ घातलंय मी. त्याच्यामध्ये आपण पास्ता सोडून घेऊया. पास्ता शिजायला जास्त वेळ लागणार नाही, एक दहा मिनिट लागून जाते पास्ता शिजायला. छान शिजून झालाय आपला पास्ता. आपण ह्याला एका चाळणीवर काढून घेणार आहोत. ह्या मी पास्ता शिजवून घेतलाय, त्याच कढईमध्ये मी बाकीची तयारी करायला घेणार आहे. एक दीड चमचा आपल्याला तेल घालायचे. तेलामध्ये अर्धा चमचा आपल्याला बटर घालून घ्यायचे. मी आलं लसूण छान असं चॉप करून घेतलेलं आहे चाकूच्या मदतीने, ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पेस्ट करू नका, चॉप करून घेतलेली छान चव लागते. थोडासा फ्राय होऊ देऊ त्याला. त्याच्यामध्ये आपण घालू कांदा. कांदा सुद्धा मी बारीक चॉप करून घेतलाय. छान थोडासा खालीवरी करून घ्यायचा आहे कांदा. कांदा छान परतून झालेला आहे आपला. ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडा पास्ता मसाला घालणार आहे. पास्ता मसाला, थोडेसे ओरेगानो घालणार आहे. मोठे चमच्यानं दोन ते तीन चमच आपल्याला रेड चिली सॉस घालायचा आहे.
आपण घालूया त्यात पास्ता. पास्ता चाळणीवर घातलेला असं जरा थोडासा मोकळा करून घ्यायचा, म्हणजे चिकटणार नाही. मग आम्ही मीठ घातलं होतं, आता आपण उगाच थोडंसं एक अर्धा चमचा मीठ घालणार आहोत. पास्ता आपला तयार आहे. तर आपल्याला वरतून थोडंसं हे घालायचं आहे, चिली फ्लेक्स घालायचे आणि चीज किसून घालायचे. तर झाला तयार. सर्व करायला घेऊया आपण. पास्ता हे तयार. मस्त झाला.